नमस्कार प्रेक्षक हो, कधी विचार केलाय का की आपण संपूर्ण श्रद्धेने भक्ती करतो, सेवा करतो आणि तरीही आपले जीवन संकटातच का असते? आर्थिक कर्जबाजारीपणा, घर विकायची वेळ, व्यवसायाची घसरण, आरोग्याच्या समस्या, हे सगळं जर भक्तीमध्ये असतानाही होत असेल तर आपण ज्या मार्गावर आहोत तो योग्य आहे का? गणेश सोपान काळोखे, जिल्हा पुणे, एकेकाळी स्वामी समर्थ सेवा केंद्राचे भक्त, ज्योतिष, वास्तुशास्त्र, कुंडलीशास्त्र शिकलेले आणि निस्वार्थ सेवा करणारे, पण तरीही त्यांचं आयुष्य एका खोल गर्तेत जात होतं. घर गेलं, व्यवसाय हातातून निसटला आणि उद्ध्वस्त झालेल्या आयुष्यात प्रकाशाचा एकही किरण दिसत नव्हता. जेव्हा त्यांनी मदतीसाठी त्यांच्याच गुरूंकडे धाव घेतली तेव्हा त्यांना एकच उत्तर मिळालं, हे प्रारब्ध आहे, हे भोगल्याशिवाय काहीही बदलू शकत नाही. पण एक दिवस त्यांच्या हाती एक पुस्तक पडलं, ज्ञानगंगा. त्या पुस्तकाच्या पहिल्याच पानावर काहीतरी वेगळंच होतं जे त्यांनी कधीच पाहिलं नव्हतं. हे पुस्तक फक्त एक पुस्तक नव्हतं, तर त्यांच्या आयुष्यातील सर्व प्रश्नांची उत्तरं होती. मात्र जेव्हा त्यांनी हा नवा मार्ग स्वीकारायचं ठरवलं तेव्हा त्यांच्या स्वतःच्या घरातूनच विरोध सुरू झाला. पत्नीने रोखून धरलं. जुने मित्र आणि नातेवाईक म्हणाले, हा चुकीच्या मार्गाला लागलाय. पण पुढे काय झालं? त्यांनी घेतलेला निर्णय योग्य ठरला का? आर्थिक संकटे, घर गमावण्याचा धोका, शारीरिक व्याधी या सगळ्यातून ते कसे बाहेर पडले आणि ज्ञानगंगा पुस्तकाने त्यांच्या आयुष्याला कोणतं वळण दिलं? हे सर्व ऐकण्यासाठी आणि जाणून घेण्यासाठी चला ऐकूया गणेश सोपान काळोखे त्यांच्या आयुष्यातील हा अद्भुत प्रवास.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
गणेश सोपान काळोखे.
आपण कुठून आलात?
मुक्काम पोस्ट कडूस, तालुका राजगुरुनगर, जिल्हा पुणे.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा ट्रान्सपोर्ट व्यवसाय आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा पंचवीस एक दोन हजार तेरा रोजी घेतली.
त्यापूर्वी आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
त्यापूर्वी जी आपली परंपरागत हिंदू धर्मामध्ये पूजा अर्चा चालते त्याप्रमाणे आमच्या घरातही गणपती बसवणे, नवरात्रोत्सव करणे असे वडील पूजासेवा करत होते आणि इतर जे काही आपले परंपरागत मग सण उत्सव येतात त्याप्रमाणे आम्ही भक्ती करत होतो. असं सर्व करता करता दोन हजार दोन साली माझे नातेवाईक मला दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्र होतं तेथे घेऊन गेले.
आणि तेथे घेतल्यानंतर मला तिथे जे काही से त्यांचे सेवेकरी होते त्यांनी श्री स्वामी समर्थ हा मंत्र दिला. तसेच त्यांनी एक स्वामीचरित्र सारामृत पुस्तक होतं, त्यातून तीन किंवा सात अध्याय रोज वाचायला सांगितले. अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायला सांगितला व जे जे काही सणवार व्रत वैकल्य येतात त्या त्या अनुषंगाने ते सेवा देत होते. जसे नवरात्र आली तर ते दुर्गा सप्तशतीचे पारायण करायला सांगायचे. दत्त जयंती जवळपास आली किंवा स्वामी समर्थ प्रगट दिन वगैरे आला तर आमच्याकडनं ते गुरुचरित्राचे पारायण करून घ्यायचे, स्वामीचरित्राचे पारायण करणं किंवा वेळोवेळी आपण जर काही विचारायला गेलो आमच्या घरात काही अडचण आली किंवा काय आलं तर त्या अनुषंगाने ते मग नवनाथ पारायण करा किंवा दुर्गा सप्तशतीचे घरातील सुवासिनींकडून पारायण करून कया, अशा वेगवेगळ्या सेवा आमच्याकडनं ते करून घ्यायचे. ते करता करता मला स्वामी सेवेत आवड निर्माण झाली आणि त्यांचीच काही शिबिरं मग तिथे आयोजित केली जायची स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रातर्फे. त्याच्यामध्ये वास्तुशास्त्र होतं, ज्योतिषशास्त्र, कुंडलीशास्त्र आणि मग हळूहळू मला आवड झाल्यामुळे मी ते शिबिर अटेंड केले आणि त्यातून ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, कुंडलीशास्त्र हे शिकून घेतलं. आणि आमच्याजवळ मी जिथे राहत होतो घाटकोपरमध्ये, तिथे जवळच ते स्वामी समर्थ सेवा केंद्र होतं. तेथे त्यांना प्रश्नोत्तरामध्ये सहकार्य करायला लागलो व तिथे मी प्रश्नोत्तरांना एक आठवडा साप्ताहिकमध्ये गुरुवार त्यांना तिथे बसून त्यांच्याबरोबर मी प्रश्नोत्तराची सेवा करू लागलो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण अगदी बालपणापासूनच भक्तिमार्गात होतात आणि त्याचप्रमाणे आपण स्वामी समर्थ केंद्र जे दिंडोरी प्रणित आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण सेवा देत होतात. तर असं असताना आपल्याला संत रामपालजी महाराजांचा मार्ग कसा कळाला आणि आपण त्यांच्याकडे का वळालात?
स्वामी समर्थ सेवा केंद्रात सेवा देत असतानाही माझी स्वतःची जी आर्थिक परिस्थिती होती ती अचानक मी खूप कर्जबाजारी होऊ लागलो. परिस्थिती ढासळली, डबघाईला गेली. त्या अधूनमधून मी स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्येही त्यांना विचारलं की माझ्या बाबतीत असं का घडतं आहे, मी रोज सेवाही करतो आहे, आपण सांगाल ती. तर त्यांनी नंतर नंतर त्याच्यावर सांगत गेले की हे तुमचं प्रारब्ध असू शकतं आणि ते तुम्हाला भोगल्याशिवाय काही संपणार नाही. मग मी म्हटलं एवढी जर भक्ती करतोय तरी प्रारब्ध संपत नाही, म्हणजे माझ्या पुढं तो प्रश्न उभा राहिला की मग अजून वेगळी काय सेवा करायची. तर ते तेच उत्तर द्यायचे की नाही, हे तुमचं प्रारब्धच आहे आणि ते संपवावंच लागेल. आणि असं करता करता मग एवढी परिस्थिती खराब झाली की मला माझं ते मुंबईचं राहतं घर विकावं लागलं आणि तिथे मी जो ट्रान्सपोर्ट व्यवसाय म्हणजेच रिक्षा चालवण्याचा व्यवसाय करत होतो ती स्वतःची रिक्षाही विकावी लागली आणि मला मग माझे पुणे जिल्ह्यात जिथे गाव आहे त्या गावी वास्तव्याला यावं लागलं.
गावी वास्तव्याला आल्यानंतरही मला त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही सेवा सोडू नका, की निदान तुम्हाला पुढचा जन्म तरी चांगला मिळेल, त्यामुळे तुम्ही जी काही भक्ती आहे ती सेवा चालू ठेवा, हळूहळू प्रारब्धातून तुम्हाला काहीतरी मार्ग मिळेल किंवा निदान पुढचा जन्म तरी तुमचा चांगला जाईल. मग असं करता करता मी गावी येऊनही स्वामी सेवा चालूच होती. जवळपास जे काही औदुंबराचं झाड होतं त्याला तिथे पाणी घालणं, दत्त जयंती असल्यावर त्या औदुंबराच्या झाडाखाली बसून मी गुरुचरित्र पारायण करत होतो आणि जे काही माझे जवळचे वाडी वस्तीवाले होते तिथे सर्वांना जमवून मी दत्त जयंती साजरी करत होतो. असं करता करता मी कामानिमित्त जवळच चाकण गाव आहे तिथे कामानिमित्त आलो आणि जिथे राहायला होतो ते माझ्या शेजारी होते. तेही मला बघत होते की मी आध्यात्मिक याच्यात काही ना काही माझं रोजच चालू आहे, कधी गुरुचरित्र, कधी नवनाथ पारायण, कधी दुर्गा सप्तशती वाचन. तर ते म्हणले तुम्ही खूप आध्यात्मिक दिसताय, तर माझ्या मामा जिथे जात आहेत ज्या संतांकडे, त्यांचं एक पुस्तक आहे माझ्याकडे ज्ञानगंगा. मला तर काही एवढं कळलं नाही, पण ते तुम्ही वाचा, तुम्ही आध्यात्मिक आहात, तुम्हाला काहीतरी त्यातून कळेल. तर मी त्यांच्याकडनं ते पुस्तक घेतलं आणि मलाही वाचनाची आवड असल्यामुळे मी प्रथम त्या अनुक्रमणिकेवर एक नजर फिरवली. तर त्या अनुक्रमणिकेमध्ये मला एक चॅप्टर दिसलं की प्रारब्धावरही मात करणारा एक देव आहे जो तुमचं प्रारब्ध नष्ट करू शकतो. आणि मला जी मेन अडचण होती, जे प्रारब्ध प्रारब्ध करत इतके दिवस जे मी भोगत होतो, तोच चॅप्टर मी पहिला काढला आणि ते वाचायला घेतलं. तर त्यात दिलं होतं की संत कबीर हे तुमचं सर्व प्रारब्ध वगैरे तुमचं मिटवून तुम्हाला एक चांगलं आयुष्य देऊ शकतात, असं मी थोडक्यात वाचलं. आणि नंतर पुन्हा मग अनुक्रमणिकेत पहिल्यापासून वाचायला सुरुवात केली आणि त्याच्यात माझ्या अगोदर जे सर्व ग्रंथ वाचन झाले ते दुर्गा सप्तशती म्हणा देवीचे, नवनाथ पारायण किंवा दुर् गुरुचरित्र पारायण, यातून मला जी काही देवांची थोडीफार माहिती होती आणि त्यात ह्या ज्ञानगंगेमध्ये जी माहिती होती त्यात मी ते हळूहळू मिळवून घेऊ लागलो. त्यात लिहिलं होतं ब्रह्मा विष्णू महेश यांचे आई वडील आहेत, जे अजूनपर्यंत मला, जे मी दिंडोरी प्रणित मार्गात होतो त्या मार्गात मला अजूनपर्यंत हे कधी कळालंच नव्हतं की मी ज्यांची भक्ती करतोय, ज्यांना त्रिमूर्ती म्हणून मानतोय, ज्यांचा अवतार श्री स्वामी समर्थ, ज्यांची मी भक्ती करतोय, त्यांचाही जन्म आणि मृत्यू होतोय, हे मला त्या ज्ञानगंगेमधून पुराव्यासहित कळालं. जे मी सप्त दुर्गा सप्तशती इतके दिवस वाचतोय पण माझ्या कधी ते नजरेत आलं नाही, पण श्रीमद देवी भागवतमध्ये त्या पुराव्यासहित त्यांनी दाखवून दिलं की मी ज्यांना इतके दिवस आस्थेने पूजतोय, त्यांचाही जन्म मृत्यू होतोय आणि त्यांच्यामध्ये जे काही माझं प्रारब्ध आहे ते मिटवण्याची क्षमता नव्हती. आणि मग मला त्यातून पुढे वाचत गेल्या गेल्यानंतर कळालं, सृष्टीरचना वाचून झाली, त्याच्यामध्ये जो सृष्टीरचनाचा पॅरेग्राफ होता त्याच्यामध्ये पूर्ण सृष्टीरचनेमध्ये पूर्ण क्लिअर केलं होतं की यांचे आईवडील आहेत, त्या आईवडिलांच्याही वर एक देव आहे ज्याला कबीर परमात्मा त्यात संबोधलं गेलं होतं. आणि ते सर्व वाचन केल्यानंतर मी त्या शेजाऱ्यांकडे सकाळी उठलो गेलो, पहिलाच म्हटलं हे ज्यांनी तुला पुस्तक दिलं आहे मला त्यांच्याकडे घेऊन चल. तर ते म्हटले ते माझे मामा तिथे करतात त्यांचे, आपण जाऊ भेटायला. एक दोन दिवसात मग मी आमच्या जवळपासच नारायणगाव म्हणून ठिकाण आहे तिथे त्यांचे ते संत रामपालजी महाराजांचे अनुयायी राहत होते, त्यांना जाऊन भेटलो व मला म्हटलं हे जे तुम्ही पुस्तक आणलं आहे त्या गुरूंकडे मला तुम्ही घेऊन चला. तर त्या म्हटले एक आठ पंधरा दिवसात मी त्यांच्या हरियाणा येथील स्थित आश्रममध्ये जाणार आहे, तर तेथे तुम्हाला मी घेऊन जाईल. आणि तिथून मी घरी आल्यानंतर जे शेजारी माझे होते त्यांच्या पत्नीने संत रामपालजी महाराजांविषयी थोडंफार माझ्या घरी मिसेसला थोडंफार काही वेगळी कल्पना दिली असेल की तिथे जाऊ नका किंवा काही तिथे असं वेगळं घडतं आहे, त्यामुळे तुमच्या मिस्टरांना तिथे काही पाठवू नका. तर ती घरी आल्यानंतर मी तिला सांगितलं मी आठ पंधरा दिवसात जाणार आहे, मी बुकिंग केलं आहे. पण तिने ते वाद घालायला सुरुवात केली की नाही तिथे जाऊ नका, तिथे गेल्यानंतर जे काय आहे पारंपरिक भक्ती ते बंद करायला लावतात किंवा काय. पण तिला मी ते पटवून दिलं, अगं ज्ञानगंगा पुस्तक हे समोर आहे आपल्याकडे, आपण ते ग्रंथ मिळवून बघ, तुला जे काही वाटतं त्यातून आपण तुला क्लिअर करून देतो, मी सर्व प्रूफ्स आपल्या समोर आहेत, तूही सुशिक्षित आहे मीही सुशिक्षित आहे. पण ती काय ऐकायला तयार नव्हती, कारण की जी काही आपण पारंपरिक भक्ती करत होतो त्यामध्ये आपण एवढे रंगले गेलो होतो की आपल्याला जे काही पुरावे आहेत ते पटकन आपण मानायला तयार होत नाही. जे काही आपण परंपरागत महिला वर्ग असल्यामुळे हळदी कुंकू करणं किंवा नवरात्रोत्सवामध्ये घट बसवणे, नऊ दिवसात त्यांचे जे काही पारंपरिक खेळ असतात ते महिला वर्ग करत असतात. त्यामुळे ती मला संत रामपालजी महाराजांच्या चरणी त्यांच्या नियमांमुळे जाऊ देण्यास अडथळा करत होती. मग आणि त्यामुळे तिने मला एक अट घातली की तुम्ही तिथे जायचंच नाही, घरात भांडणं व्हावी लागली. आणि जे अनुयायी मला घेऊन जाणार होते तिने त्यांचाही नंबर शोधून काढला माझ्या मोबाईलमधून आणि त्यांनाही फोन करून सांगितलं की आमच्या मिस्टरांना तुम्ही काही तिथं घेऊन जाऊ नका. तर त्यामुळे ते वाद होण्यापेक्षा ते अनुयायी म्हटले तुम्ही काही सध्या आमच्याबरोबर येऊ नका, तुम्ही आधी तुमच्या घरात समजूत काढा आणि नंतर तुम्ही ते पुन्हा या आमच्याकडे. त्याचं एक महिना माझा असाच गेला. पण ज्या दिवसापासून मी ते ज्ञानगंगा पुस्तक वाचलं होतं तेव्हापासून माझी जी पहिल्याची रुटीन होते की पहाटे पाचला उठणं, स्वामींची पूजा करणं, दिवा लावणं, हे ज्या दिवशी मी ज्ञानगंगा वाचलं त्या दिवसापासूनच माझं बंद झालं होतं आणि माझी पूर्ण ओढ त्या कबीर परमात्मांकडे लागली होती.
तर म्हटलं आता हिला समजवायचं कसं, इथं काय ऐकायला तयार नाही. मग मी काय केलं, मला जे ज्योतिषशास्त्रामध्ये एक अचूक निदान म्हणून पुस्तक भेटलं होतं, ज्याच्यामधून मी प्रश्नोत्तरं करायचो, तर ते अचूक निदान पुस्तक एक दिवशी पुन्हा गुरुवार बघून मी ते काढलं. सकाळ सकाळ स्वामींची पूजा वगैरे सगळं तिच्या समाधानासाठी केलं आणि ते अचूक निदान पुस्तकातनं मी जी समोरच्यांना उत्तरं द्यायचो हे तिला माहिती होतं आणि त्यातून ती उत्तरंही बरोबर यायची. तर तिला म्हटलं ह्या पुस्तकावर तुझा विश्वास आहे, समोर स्वामी समर्थ आहे त्यांच्यावर विश्वास आहे, इथून पुढे मी इथून मागे जी आपण इतरांना मार्गदर्शन केलं आहे ते सर्व तर बरोबर आलं आहे, म्हणजे तुला ह्या ह्या पुस्तकावर आणि स्वामींवर विश्वास आहे ना, मग आपण आज स्वामींनाच विचारू. तिलाही जवळ घेतलं, स्वामींसमोर बसवलं. त्या पुस्तकामध्ये एक चौकट होती ज्यात दहा पंचवीस कॉलम्स होते. त्याच्या पुस्तकाचं असं होतं की आपण अचूक निदान म्हणून त्या पुस्तकाचं नाव होतं की आपल्या मनात जो प्रश्न आहे ते प्रश्न त्या पुस्तकामध्ये होते. मग तिला विचारलं मी, हे ज्ञानगंगा पुस्तक आहे, आपण त्याच्या संदर्भात पुस्तक विचारू. तिला म्हटलं तू मनातल्या मनात म्हण, हे ज्ञानगंगा जे पुस्तक आहे व त्याच्यात जे काही सांगितलं आहे ते सत्य आहे का असत्य आहे. मग त्याच्यामध्ये एक प्रश्न होता की हे खरं आहे की खोटं आहे, अशा नावाचा एक प्रश्न होता. तो एक्स वाय झेड समजा बारा अंकाचा नंबर तो प्रश्न होता आणि तिला म्हटलं तू कुठल्याही एका कॉलममध्ये बोट ठेव, त्या कॉलममध्ये जो आकडा असेल म्हणजे वीस असेल तर वीस आणि त्या प्रश्नाचा अंक बारा असं मिळून जर उत्तर बत्तीस येत असेल तर त्या बत्तीस आकड्यावर जाऊन डायरेक्ट ते उत्तर वाचायचं. तर तिने मनात ते म्हटलं, समजा बत्तीस आकडा आला, त्या पुस्तकामध्ये क्लिअर लिहिलं होतं की त्यामध्ये जे दिलं आहे ते सर्व सत्य आहे. तिला म्हटलं आता हे उत्तर कोणी दिलं? स्वामींनी दिलं. ती म्हटली हा स्वामींनी दिलं, या पुस्तकाबद्दल मला अजिबात हे नाही. म्हटलं मग आता पु पुढचा प्रश्न विचार की माझे मिस्टर हे संत रामपालजी महाराजांकडे दीक्षा घेण्यासाठी जात आहे, मग त्यांनी तिथे जावं की न जावं? मग तिने पुन्हा तीच प्रोसेस केली, मनामध्ये स्वामींचं नाव घेतलं असेल आणि पुन्हा त्या एका कॉलमवर बोट ठेवलं आणि ते प्रश्न होता त्याच्यामध्ये की मी ह्या या कामासाठी जाऊ की नको, असे अनुषंगाने तो एक प्रश्न होता. तो प्रश्नाचा नंबर आणि त्या कॉलममधील नंबरची जुळवाजुळव करून जो काही आकडा आला त्या आकडा तिने काढला आणि तिच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखीच ती म्हटली, त्यामध्ये क्लिअर लिहिलं होतं की यांना तिथे जाऊ द्या, आयुष्यामध्ये तुमचं खूप भलं होणार आहे. म्हटलं आता हे उत्तर कोणी दिलं? ती म्हणते स्वामींनी दिलं. म्हणलं हे मान्य आहे तुला, स्वामींनी जर मला आता माझा मार्ग मोकळा करून दिला आहे तर तू काय मला आता अडवू नको, मला तिकडं जाऊ दे. आणि असं म्हणून तिने कुठेतरी माघार घेऊन म्हणली ठीक आहे, पण तुम्ही जर मला काही आडकाठी घालू नका, मला माझं करू द्या. म्हणलं ठीक आहे, तुला जेव्हा समजेल तेव्हा समजेल, पण मला तिकडे जाऊ दे. आणि असं म्हणून मी परत ते ज्ञानगंगा पुस्तक होतं त्याच्यामध्ये काही नंबर्स होते, त्या नंबर्सवर कॉल केला. तो पुण्यामध्ये कुठेतरी ला तो हरियाणा आश्रमला लागला. तर मला त्यांनी विचारलं तुम्ही कुठून बोलताय? मी म्हटलं मी पुणे जिल्ह्यातून बोलतो आणि मला स्वा संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घ्यायची. तर त्यांनी मला पुण्यामधील एका त्यांच्या अनुयायीचा नंबर दिला. मग त्यांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी सांगितलं मी एक दोन चार दिवसात जाणार आहे, मला पुन्हा स्टेशनला येऊन भेटा. मग तिथे जाऊन मी तिकीट काढली आणि पंचवीस एक दोन हजार तेरा रोजी संत रामपालजी महाराजांच्या हरियाणास्थित आश्रममध्ये जाऊन नामदीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपली जी धर्मपत्नी आहे ही आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या मार्गाकडे जाऊ देत नव्हती आणि तिच्या मनामध्ये अशी धारणा होती की संत रामपालजी महाराज ही देवीदेवतांची भक्ती सोडवतात. आणि आज समाजामध्ये सुद्धा हाच प्रश्न आहे. बरेचसे जे धार्मिक लोक आहेत, ते हिंदू धर्माचे आहेत, तर ते लोकंसुद्धा त्यांच्या मनामध्ये असे डाऊट आहे की संत रामपालजी महाराज हे हिंदू विरोधी आहेत आणि हे देवी देवतांची भक्ती सोडवतात आणि त्यांची जे साधना करतात, संत रामपालजी महाराजांकडनं जे अनुग्रह घेतात ते भगत, ते जे काही लोक आहेत ते देवी देवतांपासून दूर जातात. तर हे खरं आहे का?
सर, त्याच्यावर मी असं बोलू इच्छितो की जसं मी त्या शेजाऱ्यांकडनं ऐकलं होतं तसं ते संत रामपालजी महाराज कोणत्याही देवी देवतांची भक्ती सोडवत नाही. संत रामपालजी महाराज जे मंत्र देतात ते फक्त ते आपले मंत्र त्यांना रोजच्या नित्यनियमात घ्यायला लावतात की कमीत कमी एकशे आठ वेळा घ्या किंवा दिवसभर तुम्ही जे पाहिजे तेवढे करा. तसे संत रामपालजी महाराज जे मंत्र द्या देतात ते आपल्या पवित्र धर्मशास्त्रानुसार आणि सद्भक्तीनुसार ते मंत्र देतात. गणपती किंवा देवीचे ते फक्त त्यांचे वास्तविक मंत्र आपल्याला रोजच्या रोज म्हणावयास देतात आणि त्यामुळे जो काही लाभ व्हायला लागतो त्यामुळे आपले जे काही म्हणजे माझ्या बाबतीत जसं घडलं होतं की मी प्रारब्धावरच अडकून होतो, पण ज्यावेळेस मी संत रामपालजी महाराजांच्या चरणी गेलो आणि त्यांनी मला त्याच देवी देवतांचे ज्या अगोदर मी पूजा करतोयच, पण इतके दिवस माझं जे काही आहे ते आर्थिक नुकसानीतच चाललं होतं. पण मग असं काय घडलं की संत रामपालजी महाराजांकडे गेलो आणि तेच देवी देवतांचे मंत्र त्यांनी मला दिलेत, फक्त ते शास्त्रानुसार होते आणि त्यामुळे मग माझे जे काय आर्थिक समस्या वगैरे होत्या त्या ॲटोमॅटिक सुटू लागल्या. त्यामुळे संत रामपालजी महाराज हे देवी देवतांची भक्ती सोडवतात हे पूर्णतः चुकीचं आहे.
सर, जसं तुम्ही सांगितलं की संत रामपालजी महाराज हे कुठल्याही देवीदेवतांची भक्ती सोडत नाहीत, तर खऱ्या अर्थाने त्यांचे जे मूलमंत्र आहेत ते साधकाला देतात आणि त्या मूलमंत्राच्या जपामुळेच केवळ साधकाला लाभ प्राप्त होतात. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांकडनं हे काही मूलमंत्र घेतले आणि त्यानुसार तुम्ही जेव्हा साधना करायला सुरुवात केली, त्यानंतर आपल्याला जे काही आपले जे प्रॉब्लेम्स होते, जे काही संकट होते, तर त्यातनं आपल्याला काही लाभ किंवा त्याच्यामध्ये काही आपल्याला राहत मिळाली का?
मग ज्यावेळेस मी संत रामपालजी महाराजांच्या चरणी गेलो, त्यांनी मला जे वास्तविक मंत्र दिले, जी भक्ती दिली, ती भक्ती करणं केल्यानंतर माझं जे काही आर्थिक नुकसान झालं होतं, जे काही ट्रान्सपोर्ट व्यवसाय होता तो पूर्ण डबघाईला गेला होता. त्यात हळूहळू माझ्यात सुधारणा व्हावं लागली की जी लोकं मला ओळखत होते की हा पूर्ण आता लॉस गेला आहे, हा कधी वर येऊ शकणार नाही. आणि मग मी ज्यांच्याकडे त्यावेळेस सहकार्य मागायला जायचो आर्थिक रूपात किंवा काय, तर ते मला नकार द्यायचे, कारण की त्यांच्या डोक्यात होतं की मी जर याला आत्ता दिलं तर हा काही रिटर्न करू शकणार नाही. पण तोच नंतर मी ज्यावेळेस मी संत रामपालजी महाराजांच्या चरणी गेलो, त्यांच्याकडनं नामदीक्षा घेऊन जेव्हा मी घरी परत आलो आणि मी त्यानंतर ज्या ज्या व्यक्तींकडे गेलो सह त्या ॲटोमॅटिकली माझ्याकडे सहकार्याची भूमिका घेऊन यावे लागले की अरे तुला काही गरज आहे का, तुला काही लागेल का. आणि ज्या त्या अनुषंगाने त्यांच्या सहकार्याने एक महिन्याभरातच माझ्या जे काही आर्थिक अडचणी होत्या त्यातून मला मार्ग सापडू लागला. आणि तिकडे गेल्यानंतरच माझं पुन्हा जे गाडी वगैरे जे विकलं गेलं होतं, माझ्या खिशामध्ये एक रुपया नसतानाही माझ्याकडे पुन्हा एक व्हॅन गाडी आली, ज्यामुळे मी पुन्हा आपल्या धंद्यामध्ये उतरू शकलो. आणि हळूहळू असं करता करता एक दोन चार वर्षामध्ये माझा स्वतःचा फ्लॅट झाला. जे मी मुंबईला राहतं घर विकून आलो होतो, इथे भाड्याने राहत होतो, ते आज मी स्वतःच्या फ्लॅटमध्ये राहत आहे. तसेच जे काही माझी एक गाडी जिथे मुंबईला मला विकावी लागली कर्जबाजारीपणामुळे, ते ह्याच भक्तीमध्ये आल्यानंतर संत रामपालजी महाराजांनी जो मला मार्ग दाखवला त्या मार्गावर चालता चालता आज माझ्या पुन्हा दोनाच्या चार अशा चार गाड्या, स्वतःचं घर, जे काही आर्थिक विवंचना होती त्यातून मी आज बाहेर पडलेलो आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपली जी आर्थिक परिस्थिती आहे ही आज मजबूत झाली, परंतु मला असं विचारायचं आहे की या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याला काही शारीरिक, मानसिक स्वरूपात काही अनुभव आलेत का?
शारीरिक लाभांबद्दल बोलाल तर सर मला मूळव्याधाचा त्रास होता, त्याबद्दल मी खूपसे औषधोपचारही केले होते, पण त्यातून एक आठ दहा दिवसात फरक पडत वाटलं बरं की पुन्हा ते उद्भवायचं. पण नंतर जेव्हा मी संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेऊन परत आलो तर एक दोन महिने मला त्या काही आजाराचा असा विसर पडला. आणि माझी पत्नीच मला म्हटली, अहो तुम्ही आठ पंधरा दिवसात त्या तुम्हाला जो त्रास व्हायचा, तुम्ही दोन तीन महिने झाले तरी त्याच्याबद्दल काही आवाजही नाही काढला की मला दुखतं आहे किंवा मला त्रास होतो आहे. आणि हे मला त्यानंतर का तीन महिन्यानंतर कळलं की माझं ते मूळव्याधाचा त्रास जो होता तो काही औषधोपचार न करता फक्त संत रामपालजी महाराजांच्या नामदीक्षेमुळे किंवा त्या सद्भक्तीमुळे तो बरा झाला होता. तसंच जे काय आता कोरोना काळ गेला, त्या कोरोना काळामध्ये माझा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला आणि त्या काळात तुम्ही इतरत्रही बघितलं असेल की जो कोणी हॉस्पिटलाइज झाला आहे त्याची घरी येस तोपर्यंत सर्व आपले नातेवाईक म्हणा किंवा स्वतःलाही गॅरंटी नव्हती की हा ॲडमिट झाला आहे म्हटल्यावर हा घरी येईल की नाही येईल. त्या काळामध्ये ज्या दिवशी मी ॲडमिट झालो त्या दुसऱ्याच दिवशी आमच्या एका नातेवाईकाची वाईट बातमी माझ्यापर्यंत येऊन पोचली की अरे तो नातेवाईका कोरोनाने दगावला. तर त्याच दिवशी मी संत रामपालजी महाराजांना ज प्रार्थना केली की मला कोरोनाचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेला आहे. तर तिकडनं त्यांचं उत्तर आलं की तुम्ही भक्ती करताय तर घाबरण्याची गरज नाही, भक्ती करा, परमात्मा सर्व ठीक करतील आणि तुम्ही एक दोन दिवसात घरी परत जासाल. तर मी तसं मग आपण आज बघतो स्टेटस ठेवत असतो, मी लगेच व्हॉट्सअपला माझ्या स्टेटसला ठेवून दिलं की मी माझ्या देवाला फोन केला आहे आणि त्याने मला सांगितलं आहे की तू दोन दिवसात एकदम ओके होऊन घरी जाशील. आणि खरंच तसंच झालं. मी दोन दिवसामध्ये माझं जे काही रिपोर्ट आहे ते नॉर्मल झाले आणि मला लगेच दोन दिवसात डिस्चार्ज देण्यात आला. असं मी त्या कोरोना काळात जे काही आपण ऐकत होतो त्या कोरोना काळात त्या महामारीतून मला सुखरूप त्यांनी घरी पाठवलं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांनी आपल्यावर अप्रतिम अशी दया केली आणि आपल्यावर जे आर्थिक संकट होतं, त्याचप्रमाणे जे शारीरिक व्याधी होत्यात आणि करोना काळामध्ये आपल्यावर जे काही संकट आलं होतं त्यातनं आपल्याला सुखरूप बाहेर काढलं. तर ह्या अशा आपल्या अनुभवातून आपण जे आज गरजवंत आहेत आणि नाना प्रकारच्या व्याधींनी ग्रस्त आहेत ते त्याच्यापासून आराम मिळावा यासाठी भटकत आहेत, दारोदारी जात आहेत, संतांकडे जात आहेत, झाडफूक करत आहेत आणि डॉक्टरांकडे सुद्धा जात आहे, परंतु त्यातनं त्यांना काही आराम मिळत नाही. तर अशांसाठी आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
सर, मी संदेश तर नाही पण मी एक विनंती करेल की माझे जे काही सहकारी मित्रपरिवार किंवा माझे जे स्वामी समर्थ सेवा केंद्रातील त्यावेळचे एक सहकारी असतील त्यांना मी एक कळकळीची व नम्र विनंती करतो आहे की जे काही मी भोगलं आहे आणि ते तुम्ही पाहिलं असेल की माझा तो काळ कसा गेला, त्या काळात मी कसं डबघाईला गेलो आणि आज मी क ज्या सुस्थितीत आहे, तर तुम्हाला मी तेच सांगू इच्छितो की तुम्हीही जर सुशिक्षित असाल तर लवकरात लवकर संत रामपालजी महाराजांचं एक ज्ञानगंगा नावाचं पुस्तक आहे, त्या पुस्तकाच्या माध्यमातून किंवा संत रामपालजी महाराजांचे आज विविध चॅनल्सवर सत्संग चालतात, त्या सत्संगखाली एक पट्टी चाललेली असते, त्या पट्टीवर आश्रमांचे नंबर असतात, त्या नंबरवर कॉल करा व त्या ज्ञानाबद्दल विचारपूस करा. तुम्हाला पुस्तक हवे असेल तर तुम्हाला त्याचीही माहिती मिळेल किंवा तुम्ही नामदीक्षा घेण्यासाठी इच्छुक असाल तर त्याचीही माहिती तुम्हाला त्या नंबर्सवर मिळेल. व जसं मला ज्ञान झालं, मी ती भक्ती स्वीकारली व आज तुम्ही माझ्यातला बदलही पाहत आहात, तसंच मलाही वाटतं की तुम्हालाही तो बदल, की आजही मी माझ्या अनेक मित्रांना आर्थिक स्थितीत किंवा शारीरिक आजारांमध्ये, आधीव्याधींमध्ये ग्रासलेलं पाहतोय, तर मला त्यांना बघून खूप दुःख वाटतंय. तर त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून त्यांची नामदीक्षा घेऊन आपलंही आयुष्य सुखसमृद्धी आणि भरभराटीने जावं. त्यासाठी त्यांचं ज्ञान समजून घ्या आणि लवकरात लवकर संत रामपालजी महाराजांची दीक्षा घ्या.
सर, जसं तुम्ही आता उल्लेख केलात की साधकाला जर सुख हवं आहे किंवा ज्या काही त्यांना व्याधी आहेत किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती खराब आहे आणि त्यातून त्यांना जर समाधान हवं असेल तर त्यांनी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा अवश्य घ्यायला हवी. मला असं विचारायचं आहे की या नामदीक्षेसाठी जर साधक त्यांच्या आश्रमात किंवा दिलेल्या पत्त्यावर जात असेल नामदान केंद्रावर, तर तेथे जाऊन त्या साधकाला त्या नामदीक्षेसाठी किती पैसे मोजावे लागतात?
सर, त्यांना त्या नामदीक्षेसाठी एकही रुपयाचा खर्च येत नाही. उलट संत रामपालजी महाराजांनी नामदीक्षा दिल्यानंतर त्यांना एक आरतीचं पुस्तक दिलं जातं. संत रामपालजी महाराज व कबीर परमात्मा यांचा एक फोटो दिला जातो. तसेच त्यांना एक चरणामृतची बॉटल व इतर प्रसाद साहित्य हे सर्व मोफत दिलं जातं. त्यांच्याकडनं एकही रुपया घेतला जात नाही.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.